राज्य मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक. राज्यातील शेती नुकसानासंदर्भात चर्चा. दिवाळीपूर्वी मदतीचं आश्वासन. काय घोषणा होणार याकडे लक्ष. Dharashiv मधील शेतकऱ्यांच्या कर्जवसुलीला तात्पुरती स्थगिती. जिल्हाधिकाऱ्यांनी दिले स्थगितीचे आदेश. Dharashiv मधील बँकांनी पाठवल्या होत्या वसुलीसाठी नोटीस. अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना जिल्हा वार्षिक नियोजनातल्या निधीतून मिळणार मदत. निधी देण्यासंदर्भात शासन निर्णय जारी. जिल्हाधिकाऱ्यांना मदतीची प्रतीक्षा करावी लागणार नाही. मदतीसाठी मंदिरांचा पुढाकार. दर्गा मशिदी मागे का? भाजपचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी उपस्थित केला सवाल. शेगाव गजानन महाराज संस्थान, तुळजाभवानी, सिद्धिविनायक मंदिरांकडून कोट्यवधींची मदत. जालन्याच्या जोगलादेवी, लोणी सावंगी आणि राजाटाकळी बंधाऱ्याचे दरवाजे उघडले. बंधाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक वाढली. कोकणातल्या समुद्रामध्ये वादळ सदृश वातावरण. ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता. मच्छीमारांनी समुद्रात न जाण्याचं आवाहन. शेकडो नौका आश्रयासाठी देवगड बंदरात दाखल. Nashik मधील दुतोंड्या मारुतीला गोदावरी नदीला आलेल्या पुराचा फटका. पुरामुळे मूर्तीवरील लेपन निघाल्यानं नुकसान. दसऱ्याच्या दिवशी पुन्हा मूर्तीला शेंदूर लावणार. Parbhani मध्ये गोदावरी नदीपात्रात युवकांकडून जीवघेणी स्टंटबाजी. दुथडीवरून वाहत असलेल्या नदीत टाकल्या उड्या. प्रशासनाच्या आवाहनाकडे दुर्लक्ष. ठाकरेंच्या सेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी पुन्हा घेतली गीता गवळी यांची भेट. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेटीला महत्त्व. गीता गवळी आणि त्यांची बहीण पालिकेच्या निवडणुकीमध्ये उतरणार. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दसरा मेळाव्याचा टीजर प्रसिद्ध. आझाद मैदानामध्ये होणार शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा. मेळाव्याची तयारी सुरू. महापालिका निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कंबर कसली. ठाण्यामध्ये होणार काही महत्त्वाचे पक्षप्रवेश, तर महापालिका निवडणुकीसाठी शिंदे मुंबईमध्ये राबवणार ठाणे पॅटर्न. धनगर आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणकर्ते दीपक बोराडे आक्रमक. उद्या राज्यामध्ये चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा. शांततेत आंदोलन करण्याचं बोराडेंचं आवाहन.
माझ्या विरोधात फेक न्यूजचं षडयंत्र, कोणी कितीही आरोप केले तरी विचलित होणार नाही. मुलांच्या इथेनॉल कारखान्यांवरून होणाऱ्या आरोपांना गडकरींचं उत्तर. नगरमधील राड्याचा नवा व्हिडिओ समोर. रस्त्यावर लिहिलेल्या आक्षेपार्ह मजकुरावरून दोन गटात तणाव. रास्ता रोकोचं रूपांतर झालं राड्यात. पोलिसांचा लाठीचार्ज. सर्व लोकल गाड्यांमध्ये स्वयंचलित दरवाजे बसवले जाणार. रेल्वेतून पडून होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर महत्त्वाचा निर्णय. मुंबईतील सर्व लोकलमध्ये टप्प्याटप्प्यानं स्वयंचलित दरवाजे बसवले जाणार. दिवाळीआधी एसटी कर्मचारी संपाचा हत्यार उपसण्याची शक्यता. आज महत्त्वाची पत्रकार परिषद. प्रलंबित मागण्यांवर कर्मचारी आक्रमक. डोंबिवलीमध्ये साप चावल्यामुळे 4 वर्षांच्या मुलीचा मृत्यू. उपचारादरम्यान मुलीच्या मावशीचा सुद्धा मृत्यू. योग्य उपचार न दिल्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप. नातेवाईकांचा आरोग्य कर्मचाऱ्यांच्या दालनामध्ये ठिय्या. 100व्या वर्षपूर्तीनिमित्त संघाच्या कार्याचा होणार गौरव. उद्या पंतप्रधान मोदी विशेष टपाल तिकीट आणि नाणं जारी करणार. महिला वनडे वर्ल्ड कपचा थरार आजपासून सुरू होणार. भारताची सलामी लढत श्रीलंकेसोबत. हरमनप्रीत कौरच्या नेतृत्वात टीम इंडिया मैदान गाजवणार. आशिया कप जिंकून आल्यानंतर मानखुर्दमध्ये कर्णधार सूर्यकुमार यादवचं जंगी स्वागत. माजी खासदार राहुल शेवाळे यांनी केला सत्कार.